हॅलो एव्हरीवन, आज आपण Wermore Solution Private Limited कंपनीच्या the female choice या फूड सप्लिमेंटबद्दल माहिती करून घेणार आहोत. The female choice he food supplement महिलांसाठी त्यांच्या गायनिक रिलेट जे पण प्रॉब्लेम आहेत, PCOD, PCOS, fibroid, cyst, ओव्हरीशी relate जे पण आजार असतील तर त्यासाठी खूप फायदेशीर आहे. कारण यामध्ये असे काही घटक वापरलेले आहेत जे महिलांच्या हार्मोन्स बॅलन्स करण्यासाठी काम करतात व त्यामुळे नक्कीच त्यांच्या आरोग्यामध्ये सुधारणा होण्यासाठी मदत होते. आता यातील जे घटक आहेत ते म्हणजे पहिला शतावरी आहे, अश्वगंधा आहे, अशोका, मंजिष्ठा, सफेद मुसळी, ज्येष्ठमध, अनंतमूळ हे सर्व आयुर्वेदिक घटक यामध्ये वापरलेले आहे. याचा नक्कीच आपल्यासाठी वापर होतो, कारण हे सर्व आयुर्वेदामध्ये आपले जे भारतातील लोक आहेत हे ह्या सर्व वस्तू त्यांच्या आहारात येत होत्या, त्यामुळे आधीच्या महिलांचे खूप चांगलं आरोग्य राहत होतं. परंतु आत्ताची आपली जी लाईफस्टाईल आहे त्यामुळे आपल्याला ह्या काही गोष्टी आपल्या आहारात ठेवणं शक्य होत नाही. मग त्यासाठी आपल्याला कोणत्या तरी स्वरूपात घेणं गरजेचं आहे. तर आपल्या Wermore Solution Private Limited कंपनीच्या जे धनंजय पाटील सर आहेत, विकास सर यांनी एक खूप छान फूड सप्लिमेंट म्हणजे आपण महिलांसाठी वरदान म्हणू शकतो असं आपल्यासाठी हे दिलेलं आहे. तर त्यातील जे घटक आहेत त्यांची थोडक्यात मी तुम्हाला माहिती सांगते. आता जे शतावरी आहे आपला सर्वांना माहिती आहे ना की आपण सर्वांनी हे डिलिव्हरीच्या वेळेला आपण हे खातो. तर शतावरी हे महिलांसाठी अत्यंत पोषक असे एक वरदान आहे, कारण त्यामुळे जे आपली तणाव, चिंता कमी करते, अँटीऑक्सिडंट्सचं खूप म्हणतात ना की पॉवर हाऊस आहे. त्याचप्रमाणे रोगप्रतिकारक क्षमता देखील यामुळे वाढते. दुसरं गोष्ट, याने हार्मोन्स बॅलन्स देखील कमी होते. नंतरचं जे आहे ते अश्वगंधा. अश्वगंधामुळे आपण म्हणतो ना डिप्रेशन, एन्झायटी, चिंता, नैराश्य, संधिवातासाठी देखील ते खूप फायदेशीर आहे. त्याचप्रमाणे जे सेक्शुअल काही प्रॉब्लेम असतील त्याच्यासाठी देखील हे काम करतं. शारीरिक, मानसिक आरोग्यासाठी देखील याचा फायदा आहे. हार्मोन्स बॅलन्स ठेवण्यासाठी देखील उपयुक्त आहे. तिसरं जे आहे ते अशोका. अशोका हे मासिक पाळी दरम्यान जे पण काही त्रास होतात त्यासाठी अत्यंत रामबाण उपाय आहे. PCOD, PCOS, fibroid यामध्ये अत्यंत उपयोगी. त्याचप्रमाणे ज्यांना प्रेग्नन्सी रिलेटेड जे पण काय प्रॉब्लेम आहे, म्हणजे कुणाला प्रेग्नन्सी कन्सीव्ह होत नसेल किंवा म्हणतात ना वंध्यत्व आहे, तर त्यावर हे अशोका हे अत्यंत प्रभावी औषध आहे. त्याचप्रमाणे हार्टचं देखील रक्षण करतं, शुगर मेंटेन करायचं काम करतं. असे हे अशोका हे वनस्पती आहे. त्यानंतर जे आहे ते मंजिष्ठा. मंजिष्ठा हे आपले हार्ट रिलेटेड जे पण प्रॉब्लेम आहे त्यासाठी फायदेशीर आहे. त्याचप्रमाणे स्किनसाठी, स्किनवरील जे काही प्रॉब्लेम असतील, सोरायसिस साठी, यकृताचे जे काही आजार असतील त्यासाठी देखील हे फायदेशीर आहे. ब्लड चं जे शुद्धीकरण म्हणतो आपण, रक्त शुद्ध करण्यासाठी देखील याचा खूप फायदा होतो मंजिष्ठाचा. आणि सफेद मुसळी, सफेद मुसळी हे वजन नियंत्रित करण्यासाठी मदत करते, इम्युनिटी वाढवते, त्याचप्रमाणे तणाव कमी करायचं देखील काम करते. अशा या सर्व वनस्पती या Female Choice या फूड सप्लिमेंटमध्ये वापरल्या आहेत, ज्या आपण सहज आपल्या आहारात घेऊ शकत नाही, परंतु या फूड सप्लिमेंटद्वारा आपण घेऊन आपलं आरोग्य खूप चांगलं ठेवू शकतो. ज्या वर्किंग लेडीज आहेत त्यांनी नक्कीच या Female Choice घ्यावी, जेणेकरून त्यांचं आरोग्य चांगलं राहील. कारण स्त्रीला तिच्या आरोग्याची काळजी घेणं खूप गरजेचं आहे, परंतु स्त्रिया स्वतःची काळजी घेत नाहीत. तर या फिमेल चॉईसमुळं तुम्ही स्वतःची काळजी घेऊ शकता. तर नक्की सर्व स्त्रियांनी ही Female Choice घ्या आणि हेल्दी राहा. Thank you.